फुलं बघा खराब, खराब फुलं थोडे का थोडे पावसामुळे खराब झाले फुलं आमची.
व्यवस्थित. तुमच्या अ, फुलाला मागणी आहे का? कशा पद्धतीने रिस्पॉन्स आहे?
नाही, माझे नाव सर्वप्रथम मी सांगतो, रामभाऊ भाऊसाहेब निकम, अ, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. गेल्या वर्षी जे फूल होतं त्या फुलात आणि फुल ह्या फुलात भरपूर फरक आहे. तरी पण पाहिजे तशी मागणी या वर्षी नाही आहे, कारण की शेतकऱ्यांना शंभर दोनशेची अपेक्षा होती, पण ती अपेक्षा चाळीस ते पन्नासवर येऊन पोचलेली आहे. म्हणजे तरी बी रिस्पॉन्स पाहिजे तसा फुलांना यावर्षी नाही आहे.
कसं संकट, पावसाचं संकट कसं कोपलेलं आहे?
आता संपूर्ण ओला दुष्काळ असल्यामुळे आणि शेतकरी संकटात असल्यामुळे आर्थिक परिस्थितीवर खूप मोठं संकट समजावं लागेल.
अ, काय श- शासनानं कशा पद्धतीने मदत करायला पाहिजे?
आता शासन हे गेंड्याच्या कातडीचं आहे साहेब, त्यांना आपण काय बोलणार? त्यांना त्यांच्या काना कानाजवळ जाऊन जरी बोललं तरी त्यांना ऐकू येत नाही. या पद्धतीचं हे सरकार आहे, याबद्दल काय आपण बोलणार आहे?
फुलं विक्रीचा वे- अ, विक्री करायला आलेला आहात, एक शेतकरी आहात, कसा रिस्पॉन्स आहे? फुलं विक्री होत आहेत का आणि कशा पद्धतीने शेतीतलं नुकसान झालं?
तुम्ही तर बघतायत आजूबाजूला सगळीकडे बघून घ्या, भरपूर असे फुलं आलेले आहेत. फुलांची मात्रा अशी वाटते की बऱ्यापैकी फुलांची मात्रा आहे, पण बऱ्यापैकी फुलं अतिवृष्टीमुळे पावसामुळे खराब झालेले आहे. खराब फुलामुळे काय होतंय ना, आ- हे बघा फुलं, भाव फुलांना अजिबातही मिळत नाही आहे. फुलांना काल फुल तोडले की आजपर्यंत फुल पूर्णपणे खराब झालेली आहे. आणि लोकांचं सामान्य माणसाचं बघायला गेलं तर अतिवृष्टीमुळे पैसा पाणी कामं धंदे सगळे काही ठप्प झालेले आहेत. त्यामुळे खरेदी करावं कशी? चांगलं फुल खरेदी करायला जावं तर सत्तर ऐंशी भाव आहे, क- खराब खरेदी करायला त्याला वीस तीस रुपये भाव आहे. वापरायचं कसं, करायचं कसं, यूज करता येत नाही कोणाला. खर्च करायला लोक मागं पुढे सरत आहेत. बघतात तुम्ही, दसऱ्याचा दिवस आहे, आठ साडेआठ वाजलेली परिस्थिती आहे, तरी पूर्ण मार्केट थंडगार पडलेलं आहे. तर गव्हर्मेंट आपल्या फडणवीस सरकारला एक विनंती आहे की त्यांनी व्यापाऱ्यांचं व्यापारी मार्गात जाऊ दे, व्यापारी मार्ग उद्या परवा पैसे भरून काढेल, पण शेतकऱ्याची मदत करावी, अतिवृष्टी जाहीर करावी, ओला दुष्काळ जाहीर करावा आणि होईल तेवढी शक्य आपण आम्ही नाही म्हणत पन्नास हजार रुपये द्या, वीस हजार रुपये द्या, होईल तेवढी मदत शेत शेतकरी सरकारने शेतकऱ्याला करावी.
काय नाव आहे?
धन्यवाद. विशाल बाबुराव काळवणे.
मागणी आहे आणि फुलाला मागणी आहे का?
फुलाला काहीच मागणी नाही आहे. दोन दिवसापासून आलेलो आहे इथं. जवळपास अ, तोडाला सुद्धा वीस रुपये किलोना खर्च झालेला आहे. पण येळेवर आता आज चाळीस रुपयांना हे भाव हे करावं ला विकावं लागत आहे. तर अ, शासनाने याची दखल घ्यावी, याच्यावर अ, शासनाने अ, नुकसान भरपाईचं हे द्यावी. अशी
किती किती एकर नुकसान झालंय?
जवळपास दोन एकर नुकसान झालं.
बरं, क- कसा पाऊस कसा होता या परिसरामध्ये?
पाऊस लय जो ढगफुटीसारखा पाऊस होता.
काही मदत आतापर्यंत पंचनामे वगैरे झाले?
नाही नाही, काहीच नाही झालेली.
काय सरकारकडून काय अपेक्षा आहे?
आज यांनी एकरी कमसे कम पन्नास हजार रुपये झेंडूच्या फुलाच्या याला मदत द्यावी.
नाव सांगा.
अशोक गुलाबराव मखरे.